Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर यांचा निम्मा प्लॉट सर रासायनिकवर आहे वीस गुंठ्याचा, आणि वीस गुंठ्याचा आपण घेतलेला आहे आज इथं. तर त्याच्यात आणि याच्यामध्ये खूप बदल झाला.
तफावत याच्यामध्ये फळांची संख्या जास्त वाढली.
बर,
दुसरी गोष्ट इथं म्हणजे येल जास्त पसरले गेले,
एक महिना आणि साडेसातचा प्लॉट आहे फक्त. पूर्ण प्लॉटला कळी पण चांगली लागलेली आहे.
फळी लागलेली आहे फळाचं.
या ठिकाणी सेटिंग पण चांगले होते. नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Rama Agrotech company प्रतिनिधी श्री गणेश देशमाने, अहमदनगर जिल्हा. तसं आपण आज ठिकाणी आपण राहुरी तालुक्यातील पडवाडीमध्ये आपण आज कलिंगडच्या प्लॉटवरती आपण उभे आहोत. तर या ठिकाणी आपले Rama Agrotechची कंपनी प्रतिनिधी संतोष बास्कर साहेबांनी या कलिंग मॅक्स व्हरायटीच्या कलिंगडच्या प्लॉटसाठी त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. आणि आज या कलिंगडला कसा रिझल्ट मिळाला आहे, या प्लॉटची यशोगाथा कशी आहे, आपण येथील प्र-, प्रगतशील शेतकरी श्री जिजाराम करमट साहेबांच्या, अ, तर त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
मी स्वतः जिजाराम सूर्यभान करमड, राहणार घोरपडवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. चिरंजीव युवराज जिजाराम करमड, राहणार घोरपडवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार, मी प्रतिनिधी Rama Agrotech भास्कर संतोष भाऊसाहेब, राहणार जांभळी, तालुका राहुरी. आणि या प्लॉटला मी आठ दिवसापूर्वी रूट मॅजिक अगोदर दिलं होतं, त्याच्यानंतर ते रिक्वेस्ट म्हणून दिलं. त्याच्यानंतर ज्ञानशक्ती देऊन आपले किती दिवस झाले?
ज्ञानशक्ती देऊन एक पाच सहा दिवस सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस झाले ज्ञानशक्ती देऊन. तर ज्ञानशक्ती अडीचच लिटर सोडलं सर फक्त, आणि रूट मॅजिक अर्ध.
बरं, बरोबर
त्याच्यानंतर आपण स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड आणि रामा मॅजिकची स्प्रे घेतला.
बरोबर आहे,
तर यांचा निम्मा प्लॉट सर रासायनिकवर आहे वीस गुंठ्याचा, आणि वीस गुंठ्याचा आपण घेतलेला आहे आज इथं.
ओके,
तर त्याच्यात आणि याच्यामध्ये खूप बदल झाला, त्यांना रिझल्ट मिळाला. आणि त्यात चालू करतच नव्हते ती, म्हणलं हे करा, ही पुडी रूट मॅजिकची ही तुम्ही घ्या, रिझल्ट आला तर मला पैसे द्या, नाही तर आपला इथूनच रामराम.
बरोबर, हां हां. करमट साहेब, तुम्हाला आता समजा तुम्ही आता आपले तर आपला अदर एक प्लॉट आहे आणि हा एक प्लॉट आहे, आपले दोन प्लॉट आहे आपले कलिंगड मॅक्स व्हरायटीचे. तर तुम्हाला याच्यामध्ये मला आता फ-, तुम्ही काहीतरी सुरुवातीला म्हटलं ते की आपण अर्ध्या प्लॉटला वापरायचं, अर्ध्या प्लॉटला वापरायचं नाही आपल्या कंपनीचं. पण तुम्ही आता समजा आपलं ह्या प्लॉटला वापरले आणि तुम्ही त्या प्लॉटला वापरलं नाही, तर तुम्हाला आता दोन्ही फरक काय वाटला त्यावेळेस? म्हणजे तुम्ही ते रासायनिकचा प्लॉट केला होता, बरोबर आहे का?
म्हणजे याच्या हो यस,
आणि हा पूर्णपणे जै-, जैविक क्षेत्रात आपल्या असणारी कंपनी म्हणजे रामा तुम्ही पूर्णपणे हा प्लॉट केलाय, पण तुम्हाला दोन्हीमध्ये तफावत काय वाटली?
तफावत याच्यामध्ये फळांची संख्या जास्त वाढली.
बरं,
दुसरी गोष्ट इथं म्हणजे येल जास्त पसरले गेले.
बर.
आणि दुसरी हा
ग्रोनरी जास्त आहे, म्हणजे हिरवेगाना पा हिरवेगाना जो आहे हिरवेगार ग्रोथ हिरवेगाना पान एकदम जास्त आहे बऱ्यापैकी. म्हणजे तिकडला प्लॉट भोरका वाटतो, इकडला प्लॉट हिरवा वाटतो.
हिरवा वाटतो.
तर इथं स्टीम ग्रो आणि रामाग्रोचा जो स्प्रे दिलता ना, त्याने तिकडं पण ते कंटिन्यू चालू केला.
हां
आता म्हणे स्पर्धा करायची नाही, आपल्याला सगळं जैविकवर करायचं.
सर, आता समजा आपण ही लागवड कधीच लागवड आपली तारीख कधी यायची लागवडच्या प्लॉटची?
या त्याला
अकरा जानेवारीची
म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार म्हणजे
अकरा जानेवारी अकरा अकरा ते बारा जानेवारी मध्ये हे लागवड केलेली आहे.
दोन दिवसात लागू.
म्हणजे अकरा जानेवारीचा आपला प्लॉट आहे लागवड आहे दोन हजार चोवीसचा.
हो हो
आजचा तारीख सतरा जानेवारी सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे.
हो
म्हणजे फक्त शेतकरी मित्रांनो एक महिना आणि सहा दिवसाचा प्लॉट आहे फक्त, आणि एक महिना सहा दिवसामध्ये पूर्ण रान झाकलेलं आहे, बरोबर आहे.
झाकलेलं आहे. बरोबर आहे.
आणि सर
सेटिंग बऱ्यापैकी लागून गेली.
हां,
आणि एक महिना सहा दिवसामध्ये पूर्ण प्लॉटला कळी पण चांगली लागलेली आहे.
एक दीड
कळी लागलेली आहे
फळ
या ठिकाणी सेटिंग पण चांगलं होते, सेटिंग पण चांगलं राहिले.
फळाचं. हो, येस.
आणि सर तुम्ही सांगा करमट साहेब आपल्याला की एका झाडाला किती फळ असेल तर सेटिंग मध्ये आता
एका एका झाडाला का एका वेलाला एका वेलाला तीन ते चार फळं आत्ता लाग
एका वेळेला समजा, एका वेळेला समजा. तेव्हा शेतकरी मित्रांनो या ठिकाणी फळाचं सेटिंग राहिले.
हा, एक ते चार.
फक्त एक महिना सहा दिवसामध्ये या ठिकाणी कलिंगडचं सेटिंग होताना दिसतंय. आणि प्लॉटची काळोखी चांगली आहे, ग्रीनरी चांगली आहे. दुसरी गोष्ट कुठं मावा नाही, थ्रिप्स नाही. या ठिकाणी आपण तर वरून काय केलं आपण आपण जे कीटकनाशक म्हणतो आपण, तर आपल्या कंपनीचं काय फवारणी केली तुम्ही?
निमकरंज निमकरंज घट मीठ आणि निम आणि कापूर.
म्हणजे शेतकरी मित्रांनो निमकरंज, घटमुट नीम या ठिकाणी कंटिन्यू फवारणी चालू आहे, त्यामुळे थ्रिप्स, मावा, तुडतुडे या ठिकाणी दिसत नाहीये. आणि सर खालून आपण आळवणी काय केलं पाण्यामध्ये? आपण जे म्हणता तुम्ही रान झाकले गेले,
फर्स्ट टाइमला आपण हे रूट मॅजिक घेतलं आणि त्याच्यानंतर ज्ञानशक्ती घेतलं आणि ज्ञानशक्तीमध्ये पुन्हा रूट मॅजिकचा अर्धा पुडा, म्हणजे ज्ञानशक्ती फक्त अर्धा अडीच लिटर घेतलं
रूट मॅजिक, ज्ञानशक्ती,
अडीच लिटर सोडलेलं आहे.
बरोबर,
आणि अर्धा हे घेतलं आपलं रूट मॅजिक, तेवढं घेतलं.
रूट मॅजिक घेतलं,
अजून अर्धा शिल्लक आहे, अर्धा सोडून द्यायचं त्याला आज उद्या दोन दिवसात सोडून द्यायचं.
बरोबर. तर तुम्हाला आता फरक काय वाटला? म्हणजे आपण समजा हे जर काम इथं केलं आपण रासायनिकचं तुम्ही वापरले आणि जैविक या ठिकाणी रामायण तुम्ही वापरले, तुम्हाला खर्चामध्ये तुम्हाला काय फरक वाटला या दोन्हीमध्ये?
म्हणजे तिकडे जास्त खर्च आहे, इकडे कमी खर्च आहे.
रास
दुसरी गोष्ट, लहान बाळाचं जसं बाळसं येतं तशा प्रकारे आहे ना याला बाळसं आल्यासारखं वाटतं. असा
म्हणजे
म्हणजे तुम्हाला म्हणजे त्या फटपेक्षा रासायनिक फटपेक्षा तुम्हाला जैविकचा फट तुम्हाला चांगला वाटू राहिला.
कडे व्यवस्थित एकदम उत्कृष्ट,
म्हणजे मला
बरोबर.
एकदम. हा,
आम्हाला असं विचारायचं, रामा ॲग्रोच्या प्रोडक्ट मध्ये दम आहे का?
दम म्हणजे एकदम असा दम आहे का
हो शंभर टक्का
हा, दम आहे का?
कोणीच दम तोडू शकत नाही अशा प्रकारचा दम आहे.
सर कसं आहे माहिती का, गाडी घाटाला लागल्यानंतर आपण गाडी बदलत नाही, आपण गिअर बदलतो.
हा
तसंच त्याच प्रकारे रासायनिकचा गिअर बदलून आपण जर जैविकचा स्पेशल गिअर लावला तर माती सुजलम सुफलम व्हायला काहीच वेळ लागणार नाही
हा हा
आणि
काहीच वेळ लागणार नाही.
आपल्याला.
मातीचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही माती जर बोट घालून बघितलं आता सध्या इथं ही
शेतकऱ्याचं आणि मातीचं.
हा हा तर तुम्हाला माहिती माहिती पण बचत झाली आहे का नाही?
माती एकदम ढिली झाली, एकदम माती एकदम भुसभुशीत झाली, हे महत्वाचं आहे. म्हणजे
म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या शेतकरी मित्रांनो आम्ही ते म्हणतोय की आमचं आता बायोक्रांती म्हणून प्रोडक्ट आले, ते आपण मातीवरती काम करतोय, तर आपण माती जपली पाहिजे, कारण आता आपण माती जपतो आपण माती पण जपली पाहिजे. त्याकरता आपण सर्व जैविक प्रोडक्टचा आपण या ठिकाणी वापर केला गेला पाहिजे. आणि या कमी खर्चामध्ये हा पूर्ण नियोजन झालेलं आहे, बरोबर का?
बरोबर आहे.
आता काही काही ठिकाणी तर असं झालंय अर्धा अर्धा किलोची पण साईज झाली. आता दाखवला ते तिथं आहे ना अर्धा किलोची साईज आहे.
हां हां तर आता आपल्या इथं समजा आसपास प्लॉट आहे, कलिंगडचे प्लॉट आहे समजा, तुम्हाला सर काय फरक वाटतो त्यांच्या
हा हा
याच्यामध्ये आसमानचा फरक वाटतो याच्यामध्ये.
आपल्यामध्ये?
आता हे बघ सर, इथं हे बघ साईज, आता
म्हणजे त्यांचं आता सध्या काय कंडिशन वाटते प्लॉटला तरी?
ते म्हणजे ते अजून म्हणजे जागेवरच आहे त्या म्हणजे, आणि हे पसरलेले आहे संपूर्ण.
ही साईज साईज बघा, ही कळी आता जी निघू राहिली ही कळी एकदम
हां हां.
दुसरी गोष्ट यात
लांब ग्रोथ निघू राहिली.
हम्म.
याला आपण एक दोन दिवसापूर्वी ना हे पण सोडलं होतं, काय कॅल्शियम वाटर बोरांचं थोडं वाटलं होतं बाबा,
त्यात आपण मिरची पण लावलेली आहे ना, तर मिरचीला पण त्याचा फरक जाणवतो ना. असं
हा.
कारण की वेल थोडं रासायनिक वापरलं होतं आपण पाहिलं नाही बेसल डोस.
शेतकरी मित्रांनो, या कलिंगड प्लॉटमध्ये आंतरपीक म्हणून आपण एक मिरचीची पण लागवड झालेली आहे या ठिकाणी.
मिरची पण घेतलेली. हो हो,
तर एक आपण बेनिफिट म्हणतो शेतकऱ्यांना की आपण जे कष्ट करतो त्या कष्टामध्ये म्हणतो आपण ते बेनिफिट म्हणतो आपण. कलिंगड काढल्यानंतर लगेच मिरचीला आपण काम चालू होते, म्हणजे आमचं सरांचं एका म्हणजे कलिंगडला खर्च करतायत पण त्याचा फायदा आपल्या मिरचीला पण पुढे होणार आहे. तर त्यामुळे आम्ही कॉम्बिनेशनमध्ये मिश्र पीकमध्ये आपण काम करतोय. आपल्या औषधं म्हणजे मिरचीला पण चालतात आणि कलिंगडला पण चालतात. तर सर्व शेतकऱ्यांनी, तुम्हाला काय वाटतं सर, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या Rama Agrotech कंपनीचा त्यांनी वापर केला गेला पाहिजे का?
शंभर टक्का केला.
शंभर टक्के वापर केला पाहिजे आणि कमी खर्चात उत्कृष्ट प्रकारे शेती केली पाहिजे. रामा ॲग्रोटेकचं आम्ही खूप आभारी आहे. आम्हाला त्यांनी उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन करून औषधं दिले आणि कमी खर्चात दिले, त्यामुळं आम्ही व्यवस्थित हे करू शकतो.
उत्पन्न जास्त पण निघू शकतं माझा आणि कमी खर्चात
हा, आणि उत्पन्न ज्या वेळेस निघन त्यावेळेस ते येतीलच आणि ते बघतील, आहे का नाही,
हो हो, ते तर आपण शूटिंग घेणारच आहे पुढे आपण ते.
नेक्स्ट बघला आपण शूटिंग करणार आहे
आहे का नाही.
हां,
सर. आपण कसं आहे, आपण जे आपण जे बोलतो तेच करून दाखवतो,
हां,
बरोबर आहे.
जे होत नाही ते बोलायचं पण नाही.
हो
आपण <clears throat> direct प्लॉटवर आणि इथं लाईव्ह दाखवलंय, असा विषय.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, हां
अगोदर अगोदर आहे ना आम्हाला असं वाटलं होतं चायला हे होतं का नाही बुवा, भीती मनात
हां हां
सक्सेस पाहिलाच प्लॉट आहे जेवणातला.
होती का नाही, पण ज्यावेळेस वापरलं त्यानंतर आमचं म्हणजे असं
सरांची माझी भेट झाली आता क्लास,
हां हां तुम्हाला अशी खात्री तुम्हाला अशी खात्री नव्हती सुरुवातीला, म्हणजे आपण वापरण्याआधी तुम्हाला असं वाटत होतं की रिझल्ट भेटेन का नाही, कारण आता मार्केटला भरपूर साऱ्या कंपन्या आहे, त्या फक्त पोपटा साहेब पूर्ण बोलतात त्या, पण त्या म्हणजे रिझल्ट असा मिळत नाही.
आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे असं नाही नाही खात्री नव्हती. दुसरी गोष्ट, हां हां बरोबर आहे. हां
प्लॉटवर येऊन सर कोणीच काम करत नाही,
हां तुम्हाला
हां आणि दुसरी गोष्ट कन्फ्यू कन्फ्यूज व्हायचं, शिव मार्गदर्शन करायचा, तो मार्गदर्शन
प्लॉटवर येऊन फक्त रामा ॲग्रोटेकच काम करतोय.
हां हां
करायचा, त्या मार्गदर्शनामुळं आम्ही व्हायबल झालो होतो. आणि बाय म्हणजे बाचकर साहेब ज्या वेळेस आले त्यावेळेस ते म्हटले आम्हाला हे औषध वापरून बघा तुम्ही,
हां हां
मी असं व्यक्त.
आणि त्यामुळं आम्ही ते औषध वापरलं आणि वापरल्यामुळं आम्हाला रिझल्ट चांगल्या प्रकारे आला. इथून पुढं आम्ही रामा ॲग्रोटेकचंच औषध वापरणार आणि शेती करणार. आम्हाला आता दुसरी सांगण्याची काहीच गरज नाही.
कारण की स्वतः एकदा अनुभव आहे, डोळ्याला एकदा
असं
सर, तर आपलं आता आपला समजा हा भाग आहे तुमचा सदन भाग आहे चांगला, हे बरं पूर्ण महाराष्ट्रामध्ये मल्हारवाडी म्हणून गाव फेमस आहे वांग्याकरता.
अनुभव येऊन गेला.
तर आपलं तरकारी म्हणतो आपण, तुम्हाला असं काय वाटतंय का तरकारीला जर आपलं रामारोटीचं वापरलं गेलं शेतकऱ्यांनी, त्यांना म्हणजे काय कसं वाटतं, त्यांना रिझल्ट त्यांना भेटेल का?
जैविक हा रासायनिकपासून ते म्हणजे म्हणजे ज्यावेळेस गिराय गिरायक असतं ना त्यांना रासायनिक खाऊ घालण्यापेक्षा जैविक खाऊ जर घातलं तर त्यापासून आपल्याला पुण्य पण भेटन आणि दुसरी गोष्ट कोणत्या प्रकारचे रोग त्याच्यामध्ये जाणार नाही.
पुण्य मिळणं, बरोबर आहे, राहणार नाही,
तर रामा ॲग्रोटेकचंच औषध वापरावं अशी आम्ही सर्वांना आग्रहाची विनंती करतो. का कर का करतो तर आम्ही अनुभव घेऊ राहिलेलो आहे, त्यामुळं आम्ही सांगतो.
बरोबर आहे.
कारण कसं जैविक असल्यामुळं रोग होणारच नाही ना, आणि गिराईक त्याच्याकडं आपोआप आकर्षलं जाईल, कारण सुशिक्षित गिराईक आहे, अडाणी गिराईक नाही.
तुम्हाला तुम्हाला आता हम्म, बरोबर.
रासायनिकमुळं काय तोटा होतो आणि जैविकमुळं काय फायदा होतो हे त्यांना समजणार आहे.
बरोबर बरोबर आहे. तुम्हाला असं असं वाटतं समजा शेतकरी समजा आपलं जर प्रोडक्ट वापरले त्यांच्या खर्चामध्ये बचत होऊन त्यांचं उत्पन्न वाढणार आहे या ठिकाणी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यामुळं, बरोबर आहे ना?
असं शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के हो, यस.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये असं मला असं वाटतं शेतकऱ्यांना की आपल्या शेतावरती येऊन पीक पाणी करून जर आपल्याला आपल्याला उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या रामा टीमला पूर्ण तुम्ही फोन करू शकता, तुमच्या प्लॉटवर बोलू शकता, आम्ही तुमच्या प्लॉटवर येऊन मार्गदर्शन करू शकतो आणि या ठिकाणी असा रिझल्ट तुम्हाला काढू देऊ शकतो. आहे का सर, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर, यस.